नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या नवीन भागाचा प्रोमो समोर आलेला आहे. तर मित्रांनो, आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळणार आहे की काव्याला खूप उच्च ताप होत असतो. ती तर संधीचं सोनं करण्यासाठी आता तिथे रम्या येते आणि तिला सगळं काही जाणून घ्यायचं असतं की नक्की फार्म हाऊसवर काय घडलं होतं. त्याचमुळे रम्या आता काव्याला इमोशनली ब्लॅकमेल करून सगळं विचारण्याचा प्रयत्न करत असते. तर मित्रांनो, काव्य ही तेवढीच हुशार असते आणि ती रम्याला काही न सांगता बाहेरचा रस्ता दाखवते. तेच आता दुसरीकडे नंदिनीची होणारी धावपळ आता काव्याला काय बघवली जात नसते. एवढं सगळं करूनही नंदिनीला जीवाला बघायला मिळत नाहीये हे बघून काव्या स्वतःला शिक्षा देते. तर आता एक मोठी छडी घेऊन ती स्वतःच्या हाताला मारत असते. आता हे सगळं माझ्यामुळे झालं आहे. जीवाची प्रकृती गंभीर झाली आहे. नंदिनीताईची कसली चूक नसतानाही सगळे तिला ओरडत आहे. तर आता स्वतःला मारून घेत असते काव्या. त्याचवेळी आता तिथे पार्थ येतो आणि तिच्या हातातून ती छडी हिसकावतो. तर आता पार्थ विचारण्याचा प्रयत्न करतो की तुम्ही स्वतःला शिक्षा का करून घेताय, पण मात्र काव्या काहीच न बोलता तिथून जायला लागते. तर पार्थला असा संशय येतो की काव्या स्वतःलाच गुन्हेगार तर समजत नाही ना. तर दुसऱ्या दिवशी आता डॉक्टर सांगतात की जीवा बऱ्यापैकी रिकवर झालाय, त्याचमुळे आता सगळेच त्याला भेटत असतात. तर आता काव्या ही जीवाला भेटायला जाते आणि त्याच्या बाजूला बसून ती आता ढसाढसा रडू लागते. काव्या म्हणते की अरे तुझ्यात जीव आहे रे माझा, तू जरी स्वतःला भाजून घेतलं ना तरी सगळ्या वेदना मला होत आहेत. आता मी तुला या सगळ्यांपासून मुक्त करणार आहे, तुझ्या आयुष्यातून मी कायमची लांब निघून जाणार आहे. प्लीज जीवा मला माफ कर असं वागण्यासाठी. आपली साथ इथपर्यंतच होती. तेवढ्यात तिथे नंदिनी येते आणि ती विचारू लागते की तू जीवांची माफी का मागत आहे आणि कुठे निघून जाणार आहेस तू. तर यावर काव्या काहीच बोलत नाही. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय की काव्या खरंच त्यांच्या आयुष्यातून निघून जाईल का? काय होईल सगळं काही आणि नंदिनीला सत्य कळेल का? हे सगळं पाहणं खूप रंजक आहे. पण तुम्हाला मालिका आवडते का आणि मालिका तुम्ही पाहताय का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.